नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मुंबई पोलीस भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. मुंबई पोलीस भरतीमध्ये मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस चालक, त्याचबरोबर कारागृह विभाग भरती परीक्षा सुरू आहे. या भरती परीक्षेची प्रश्नपत्रिका आहेत, या प्रश्नपत्रिका आजच्या या सेशनमध्ये आपण 11 जानेवारी 2025 रोजी झालेली जी प्रश्नपत्रिका आहे डिटेलमध्ये विश्लेषण पाहूयात. हे प्रश्नपत्रिका जी आहे या प्रश्नपत्रिकेमध्ये जे प्रश्नांचे उत्तर आहेत, आन्सर की म्हणजे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे रिअल उत्तर आहे, परफेक्ट उत्तर हे यामध्ये देण्यात आलेलं आहे. याची आन्सर कीची PDF आहे, PDF link description बॉक्समध्ये आहे, चेक करू शकता. या आन्सर कीमध्ये, या उत्तर तालिकेमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. याच पद्धतीची आन्सर की जी आहे अधिकृतरित्या जाहीर केली जाईल. तर हा पूर्ण पेपर जो आहे कशा पद्धतीने पॅटर्न आहे, कसे प्रश्न विचारले आलेले आहेत डिटेलमध्ये आपण मराठी व्याकरण आहे, त्याचबरोबर सामान्य ज्ञान आणि तांत्रिक जो विषय आहे पोलीस भरतीसाठीचा डिटेलमध्ये प्रश्न पाहूयात. तर यामध्ये पाहू शकता पहिला प्रश्न जो आहे मराठी व्याकरणवरचा, मंगेश अभ्यास करीत नाही म्हणून शेवटी नापास होतो, या वाक्यातील म्हणून हा शब्द खालीलपैकी कोणते अव्यय आहे? तर म्हणून, तर हे पाहू शकता म्हणून हा जो शब्द आहे हा उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. जेव्हा आपण एखाद्या वाक्याला उद्गारवाचक चिन्ह देतो तेव्हा त्याला केवल प्रयोगी अव्यय म्हटलं जातं. शब्दयोगी आहेत, केवल प्रयोगी, उभयान्वयी आणि धातुसाधित. तर याचं पहिलं जे आहे तिसरा क उत्तर बरोबर आहे, उभयान्वयी अव्यय, म्हणून याचा उपयोग उभयान्वयी अव्यय म्हणून केला जातो. दुसरा प्रश्न मराठी व्याकरणमधला, विदुपी हे खालीलपैकी कोणत्या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे? विदुपी हे जे आहे विदुषी, विदुषी हे खालीलपैकी कोणत्या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे? तर पाहू शकता विद्वान जो शब्द आहे विदुपी यासाठीचं बरोबर आहे, विदुपी विदुषी, तर हे खालीलपैकी स्त्रीलिंगी रूप जे आहे विद्वान या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप आहे, बरोबर आहे. तिसरा प्रश्न, लष्कराच्या भाकऱ्या भाजणे या म्हणीचा अर्थ खालीलपैकी काय आहे? ही जी म्हण आहे मराठी म्हण, लष्कराच्या भाकऱ्या भाजणे या म्हणीचा अर्थ काय आहे? उत्तर आहे आर्थिक लाभ नसताना काम करणे. आर्थिक लाभ नसणारे जे काम आहे ते आपण करत असेल तर अशा पद्धतीची म्हण वापरली जाते. याची आन्सर की डिटेलमध्ये सगळ्या प्रश्नांची आन्सर की लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. त्याचबरोबर नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर पूर्णपणे ज्या सराव प्रश्नसंच आहेत या पॅटर्नवर आधारित ते उपलब्ध आहेत, चेक केले जाऊ शकतात. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. चौथा प्रश्न, मला डॉक्टर व्हायचे आहे म्हणून मी जीवशास्त्राचा अभ्यास करतो, हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रकारातील आहे? तर पाहू शकता म्हणून वापरलं आहे यासाठी मिश्र वाक्य प्रकारातील वाक्य आहे. मला डॉक्टर व्हायचे आहे म्हणून याचा वापर करण्यात आलेला आहे मिश्र वाक्य, म्हणून मी जीवनशास्त्राचा अभ्यास करतो, क पर्याय बरोबर आहे, मिश्र वाक्य. पाचवा प्रश्न, वल्कल या शब्दाचा अर्थ काय आहे? तर पाहू शकता वल्कल हा जो शब्द आहे या शब्दाचा अर्थ आहे झाडाच्या सालीपासून बनवलेले शस्त्र म्हणजे वल्कल होय. म्हणजे पर्याय क्रमांक ब यासाठीचं बरोबर आहे. सहावा प्रश्न यानंतरचा, जंगम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर जंगम जो आहे स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता असं म्हटलं जातं. पाहू शकता यासाठीचं स्थावर याचा विरुद्धार्थी शब्द आहे स्थावर मालमत्ता, म्हणजे आपण बोलू शकतो यासाठी वापरला जातो जंगम याचा विरुद्धार्थी शब्द आहे स्थावर. सातवा प्रश्न, पूजा शब्दाचा अनेकवचनी शब्द जो आहे हा कोणता आहे? तर पूजा हा जो शब्द आहे या शब्दासाठी अनेकवचनी शब्द नाही, म्हणजे तोच शब्द जो आहे एक पूजा असेल अनेक पूजा, ज्या आपण पूजा असतात यासाठीचा एकच शब्द आहे. पर्याय क्रमांक क बरोबर आहे आणि क्वेश्चन शब्द यासाठी उपलब्ध नाही, म्हणजेच क पूजाच बरोबर आहे. आठवा प्रश्न आहे, थंडा फराळ करणे वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? हा वाक्प्रचार आहे थंडा फराळ करणे, या वाक्प्रचाराचा अर्थ आहे उपाशी राहणे. पाहू शकता पर्याय क्रमांक ड यासाठीचं बरोबर आहे. वाक्प्रचाराचा अर्थ उपाशी राहणे होय. नववा प्रश्न, म्हशीचा खालीलपैकी ध्वनिदर्शक शब्द कोणता आहे? तर यामध्ये ध्वनी म्हणजे त्यांचा आवाज जो आहे म्हणजे कुत्र्याचं भुंकणे असं बोलू शकता, हंबरणे, किंकाळणे, तर यासाठी रेकणे पर्याय क्रमांक ए अ जे आहे यासाठीचं बरोबर आहे. दहावा प्रश्न आहे, नवदनारायण या अलंकारिक शब्दाचा खालीलपैकी कोणता अर्थ आहे? म्हणजे हा नवदनारायण हा जो अलंकारिक शब्द आहे या शब्दाचा अर्थ काय आहे? पाहू शकता उधार न घेणारे व्यक्ती असा त्याचा अर्थ होतो. पर्याय क्रमांक ड बरोबर आहे. 11वा प्रश्न, यामध्ये पाहू शकता हे जे प्रश्न आहेत सामान्य ज्ञान चालू घडामोडी GK GS section आहे, यावरचा प्रश्न आहे. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेमध्ये खालीलपैकी कोणती संकल्पना अंतर्भूत नाही? तर यामध्ये समाजवादी संकल्पना आहे, धर्मनिरपेक्ष राज्य राष्ट्र यासाठीची संकल्पना आहे, सार्वभौम सुद्धा आहे, पण साम्यवादी नाही आहे. म्हणजे पर्याय क्रमांक ड यासाठीचं बरोबर आहे. 12वा प्रश्न, खालील राज्यांचा उत्तर ते दक्षिण दिशेतील स्थानानुसार क्रम लावायचा आहे. म्हणजे कोणतं राज्य पहिलं उत्तरेला येतं आणि त्यानंतरचं शेवटचं दक्षिणेला येणारं राज्यानुसार क्रम लावायचा आहे. चौथा पर्याय बरोबर येतो. पहिल्यांदा 3 अरुणाचल प्रदेश आहे, यानंतर नागालँड आहे, यानंतर मणिपूर आणि शेवटी मिझोरम, अशा पद्धतीने हा क्रम आहे. 13वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाची सीमा ब्राझील देशाला लागून नाही? तर पाहू शकता बोलिव्हियाची लागते, उरुग्वे आहे, कोलंबिया, चिली या देशाची सीमा जी आहे ही ब्राझील देशाला लागू नाही आहे.
14वा प्रश्न आहे, उत्तर ते दक्षिण दिशेतील स्थानानुसार क्रम लावायचा आहे. उत्तर आणि दक्षिण दिशेतून येणाऱ्या ज्या वाहणाऱ्या नदी आहेत या स्थानानुसार क्रम लावायचा आहे. पाहू शकता खूपच कठीण अशा पद्धतीचा प्रश्न जे पेपर आहे मुंबई पोलीस भरतीसाठीचा. यामध्ये पाहू शकता क्रम कसा असेल, 1, 2 आणि 4 आणि 3. पहिली नर्मदा नदी आहे, यानंतर तापी, यानंतर गोदावरी आणि शेवटी भीमा अशा पद्धतीचा हा क्रम आहे. 15वा प्रश्न, खालीलपैकी कोणती खाडी रत्नागिरी जिल्ह्यात आढळत नाही? तर यामध्ये भारमे ही जी खाडी आहे ही रत्नागिरी जिल्ह्यात आढळत नाही. पूर्णगड आहे, केळशी, कर्ला ह्या रत्नागिरी जिल्ह्यामधल्या खाड्या आहेत. 6वा प्रश्न आहे इतिहासावरचा. 16वा प्रश्न आहे सिंधू, यामध्ये पाहू शकता तो प्रश्न आहे 16वा प्रश्न, सिंधू संस्कृतीमध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नर्तकांची कांस्य मूर्ती सापडली आहे? तर मोहनजोदाडो हे जे सिंधू संस्कृतीमधलं हे ठिकाण आहे मोहनजोदाडो, या ठिकाणी नर्तकांची कांस्य मूर्ती सापडली आहे. 17वा प्रश्न, खूपच हार्ड प्रश्न आहे, पेपर आहे, पाहू शकता. म्हणजे हार्ड पद्धतीचे प्रश्न, काठिण्य पातळी थोडीशी जास्त आहे, त्यामुळे याचा कट ऑफसुद्धा कमी लागू शकतो असा अंदाज आहे. 17वा प्रश्न पाहूयात, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बौद्ध धर्म परिषद झाली नाही? तर काश्मीर याचे ठिकाण आहे, या ठिकाणी बौद्ध धर्म परिषद झाली नाही. आता सध्या आजचा जो पेपर आहे 12 जानेवारी 2025 साठीचा हा पेपरसुद्धा उपलब्ध आहे, याच्या लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये याच्यावर सुद्धा व्हिडिओ घेतला जाईल. तत्पूर्वी आपण पुढचा प्रश्न पाहूयात. 18वा प्रश्न, खालील राज्यकर्त्यांच्या सर्वात आधी ते सर्वात नंतरचा असा त्यांच्या कार्यकाळानुसार क्रम लावायचा आहे. म्हणजे सर्वात अगोदरचा राज्यकर्ता कोण आणि त्यानंतर शेवटचा कोण. उत्तर आहे पाहू शकता 3 नंबरचा जो रझिया सुलतान सगळ्यात अगोदर पहिल्यांदा, यानंतर गियाउद्दीन बलबक आहे, त्यानंतर पाहू शकता अल्लाउद्दीन खिलजी आहे, जलाउद्दीन खिलजी आणि चौथा आहे अल्लाउद्दीन खिलजी शेवटीला. अशा पद्धतीने हा क्रम आहे. 19वा प्रश्न, खालीलपैकी अचूक जोडी ओळखायची आहे. हा जो प्रश्न आहे पाहू शकता याच्यामध्ये अचूक जोडी कोणती आहे? पेशव्या सैन्यांची व्यवस्था पाहणे यासाठी याच्यामध्ये होता सुमंत स्वराज्याचे सरन्यायाधीश. याच्यामध्ये अचूक जोडी पाहू शकता सचिव परराज्य संबंध यासाठीचं बरोबर आहे. 20वा प्रश्न आहे, पाणीपत हे ऐतिहासिक शहर कोणत्या राज्यात आहे? तर हरियाणा या राज्यामध्ये पाणीपत हे ऐतिहासिक शहर वसलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा. प्रश्न क्रमांक 21वा पाहू शकता, खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून समिती स्थापन करण्यात आली होती? तर ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली होती.
22वा प्रश्न, योग्य जोडी ओळखायची आहे. अविनाश साबळे जलतरणपटू धावपटू आहे, पाहू शकता. सर्वेश कुमारे करणारे कुशारे आहे बॅडमिंटन आणि स्वप्नील कुसळे उंच उडी. तर या पद्धतीने चुकीच्या जोड्या आहेत. बरोबर जोडी आहे, योग्य जोडी प्रवीण जाधव तिरंदाज, पर्याय क्रमांक अ बरोबर आहे. तुम्ही जर ऑलिम्पिक 2024च्या डिटेलमध्ये जर तुम्ही जे प्रश्न पाहिले म्हणजे सगळ्याची महत्त्वाची चालू घडामोडी आहेत ऑलिम्पिक 2024 साठीच्या, हे वाचणं आवश्यक आहे. काय काय म्हणजे कोणाला किती पदके मिळाली होती, एकूण पदके किती होती, या संदर्भातील डिटेलमध्ये माहिती वाचून काढणं आवश्यक आहे. 23वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शहरात जुलै 2024मध्ये जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता परिषद जी आहे ही पार पडली? याचं शहराचं नाव आहे दिल्ली. दिल्ली या शहरामध्ये जुलै 2024मध्ये जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता परिषद पार पडली होती. 24वा प्रश्न थोडासा सोप्या पद्धतीचा प्रश्न आहे. ॲमेझॉन कंपनीचे प्रमुख कोण आहेत? तर यामध्ये ॲमेझॉन कंपनीचे प्रमुख जे आहेत हे जेफ बेझोस हे आहेत. पाहू शकता ॲमेझॉन कंपनीचे प्रमुख. हा सोपा प्रश्न होता. 25वा प्रश्न, अयोग्य जोडी ओळखायची आहे. यामध्ये आंध्र प्रदेशचे CM कोण आहे? त्यानंतर इथे पाहू शकता अयोग्य जोडी म्हणजे बरोबर आहे आंध्र प्रदेशचे CM Chandrababu Naidu, Tamil Nadu MK Stalin, ओडिशासाठी मोहन चरण मांझी. आणि यामध्ये पाहू शकता म्हणजे ते CM किंवा त्या देशाचा व्यक्ती, त्या राज्याचा व्यक्ती महत्त्वाचा अशा पद्धतीचा प्रश्न आहे. झारखंडसाठी पाहू शकता अयोग्य जोडी आहे रघुवर दास, म्हणजे पर्याय क्रमांक डी ड बरोबर आहे. 26वा प्रश्न, मुंबईतील रेल्वे स्टेशनची नावे बदलली आहेत, त्या संदर्भातली चुकीची जोडी ओळखायची आहे. करी रोडला लालबाग करण्यात आलेला आहे, चर्नी रोडला गिरगाव, मरीन लाईन्सला मुंबादेवी. हा मुंबई जिल्ह्याच्या आधारित प्रश्न होता. मरीन लाईन्सला मुंबादेवी आणि किंग सर्कलचं माझगाव. तर यामध्ये चुकीची जोडी आहे किंग सर्कलसाठीचं माझगाव हे चुकीचं आहे, पर्याय क्रमांक ड चुकीचा आहे. 27वा प्रश्न, संस्था आणि शहर यांची सांगड असणारी खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. पर्यायामध्ये पाहू शकता पर्याय क्रमांक ड संस्था आणि त्यांची जी शहर आहे याच्यामध्ये चुकीचं आहे. UR Rao satellite centre जे आहे हे हैदराबाद इथे नाही आहे. राष्ट्रीय दरड अंदाज केंद्र कोलकाता येथे आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी पुण्यामध्ये आहे. महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था नाशिक येथे आहे. 28वा प्रश्न, 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार संदर्भात चुकीची जोडी ओळखायची आहे. प्रश्नांचा पॅटर्न पाहू शकता कशा पद्धतीने योग्य अयोग्य जोडी ओळखा अशा पद्धतीचे प्रश्न जास्त विचारण्यात आलेले आहेत. तर यामध्ये 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार संदर्भातली चुकीची जोडी जी आहे सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट गुलमोहर या पुरस्कार चित्रपटाला देण्यात आला होता, ही चुकीची जोडी आहे. लोकप्रिय चित्रपट कांतारा आहे.
सर्वोत्कृष्ट अभिनेता ऋषभ शेट्टी आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक सूरज बडजात्या. तर यामध्ये पर्याय क्रमांक क जे आहे तिसरं हे अयोग्य जोडी आहे. तर या पद्धतीचे प्रश्न पाहू शकता. सामान्य ज्ञान, चालू घडामोडी थोडं हार्ड पद्धतीचं, कठीण पद्धतीचे प्रश्न जास्त विचारण्यात आले होते. यानंतरचा सेक्शन पाहू शकता गणित आणि बुद्धिमत्ता. तर गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न मी इथे डिटेलमध्ये सोल्युशन सांगत नाहीये, तुम्ही त्याची तयारी करू शकता. याची आन्सर की PDF link description बॉक्समध्ये आहे, आन्सर की चेक केली जाऊ शकते. पुढचा प्रश्न आपण तांत्रिक सेक्शन जो आहे हा तांत्रिक घटकाचा सेक्शनवरचे महत्त्वाचे प्रश्न पाहूयात. यामध्ये जे पुढचे प्रश्न आहेत अंकगणित बुद्धिमत्तानंतर जे तांत्रिक सेक्शन आहे Automotive Research Association of India ARAI या संस्थेचे मुख्यालय भारतामध्ये कोणत्या शहरात आहे? तर Automotive Research Association of India या संस्थेचे मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक ब बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 60वा, तेलंगणा राज्यात नोंदणीकृत झालेल्या वाहनांचे क्रमांक कोणत्या आद्याक्षरावरून ओळखले जातात? तर त्यासाठीचं पहिलं स्टार्ट लेटर काय असतं? तामिळनाडूसाठी TL आहे, तेलंगणासाठी काय आहे? तर TS वापरलं जातं तेलंगणासाठीचं. 61वा प्रश्न, जसं महाराष्ट्रासाठी आपण म्हणू शकतो MH वापरलं जातं, तसंच TS तेलंगणासाठीचं. प्रश्न क्रमांक 61वा, भारतामध्ये BSVI मानके कोणत्या तारखेपासून लागू करण्यात आली? हे गाड्यांचे जे मानके आहेत म्हणजे स्टँडर्ड आहे BSVI BS6 यासाठीचं मानक 1 एप्रिल 2020 पासून लागू करण्यात आलं. पर्याय क्रमांक अ बरोबर आहे. 62वा प्रश्न, विमान असलेली वाहने मोटार कायदा 1988 मधील कोणत्या कलमांतर्गत शास्तीस पात्र ठरतात? तर कलम 196 अंतर्गत विमान असलेली वाहने मोटार कायदा 1988 मधील 196 कलमांतर्गत शास्तीस पात्र ठरतात. 63 जो प्रश्न आहे यामध्ये चिन्ह देण्यात आलेलं आहे. तर चिन्ह काय दर्शवतं? हे जे चिन्ह आहे पाहू शकता एकेरी वाहतूक दर्शवत आहे. एकेरी वाहतूक यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. 64वा प्रश्न, पिवळी नंबर प्लेट जी आहे ही काय दर्शवते? तर पिवळी नंबर प्लेट जी आहे ही परिवहन वाहनांची माहिती दर्शवते, परिवहन वाहने दर्शवते. 65वा प्रश्न आहे, परिवहन संवर्गाचे लायसन्स मिळवण्याकरता वयाची किमान मर्यादा किती असावी लागते? तर परिवहन संवर्गाचे लायसन्स मिळवण्यासाठी वयाची किमान मर्यादा ही 20 वर्षापर्यंत असावे लागते. प्रश्न क्रमांक 66वा, समृद्धी महामार्गाची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? तर समृद्धी महामार्गाची एकूण जी लांबी आहे ही 701 किलोमीटर आहे.
प्रश्न क्रमांक 67वा, भारतामध्ये चालक दिन जो आहे हा कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर 17 ऑक्टोबर, दरवर्षी 17 सप्टेंबर, बरोबर उत्तर आहे 17 सप्टेंबर हा जो दिवस आहे भारतामध्ये चालक दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 68वा, भारताचे परिवहन मंत्री कोण आहेत? तर भारताचे परिवहन मंत्री हे नितीन गडकरी हे आहेत. प्रश्न क्रमांक 69, MH 14 हा संकेतांक जो आहे गाडीचा संकेतांक आहे MH 14 हा संकेतांक कोणत्या शहराचा आहे? चालक मुंबई पोलीस चालक पदाची जी प्रश्नपत्रिका आहे यावर तो तांत्रिक घटक आहे याचे प्रश्न आहेत हे पाहू शकता. MH 14 हा संकेतांक कोणत्या शहराचा आहे? तर पिंपरी चिंचवड. MH 14 हा संकेतांक पिंपरी चिंचवड या शहराचा आहे. 70वा प्रश्न आहे, टायरमधील हवेचा दाब मोजण्याचे एकक कोणते? तर PSI किंवा बार यामधून हवेचा दाब मोजला जातो. प्रश्न क्रमांक 71वा, ITMS याचा अर्थ काय आहे? तर ITMSचा फुल फॉर्म पाहू शकता, इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम ITMSचा फुल फॉर्म आहे. प्रश्न क्रमांक 72वा, वाहन चालकाने सीट बेल्टचा वापर न केल्यास मोटर वाहन कायदा 1988 अन्वये सदर गुन्ह्याकरता दंडाची रक्कम किती असते? तर एकूण 5,000 रुपये इतकी जी दंडाची रक्कम आहे ही वसूल केली जाते. पुढचा प्रश्न, यामध्ये प्रश्न क्रमांक 73, भारतामध्ये आपत्कालीन सेवेतील वाहने वगळता परिवहन संवर्गातील वाहनांची कमाल वेग मर्यादा किती निश्चित करण्यात आली आहे? तर 60 किलोमीटर प्रति तास इतकी त्यांची वाहनांची मर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 74, पादचारी चौकांमध्ये रस्ता ओलांडत असल्यास आपण वाहन चालक म्हणून काय करणार? तर यामध्ये पर्याय क्रमांक ए बरोबर आहे, पाहू शकता, पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्याकरता प्राधान्य देणार, त्यानंतर पुढे जे गाडी आहे ती चालवली जाऊ शकते. 75वा प्रश्न आहे, Institute of Driving Training and Research IDTR ही संस्था महाराष्ट्रामध्ये कुठे आहे? तर पुणे या ठिकाणी ही संस्था आहे. Institute of Driving Training and Research Institute इथे आहे. 76वा प्रश्न, चिन्ह ओळखायचं आहे. इथे चिन्ह देण्यात आलेलं आहे, काय दर्शवतं? तर पुढे शाळा आहे या संदर्भातली माहिती हे चिन्ह दर्शवत आहे. प्रश्न क्रमांक 77वा, ड्रायव्हिंग रेग्युलेशन 2017 अनुसार घाट परिसरात कोणत्या वाहनांना प्राथमिकता देण्यात यावी अशी तरतूद आहे? तर घाट चढणारी जी वाहने आहेत यांना ड्रायव्हिंग रेग्युलेशन 2017 अनुसार घाट परिसरात वाहनांना प्राथमिकता द्यावी अशा पद्धतीची तरतूद आहे. आता यानंतरचे प्रश्न पाहू शकता, बुद्धिमत्ता या सेक्शनवरचे प्रश्न आहेत, बुद्धिमत्ताच्या टॉपिकवरचे. तर ह्याचे प्रश्नांची उत्तरं जी आहेत आन्सर की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF link देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने याचे प्रश्न आहेत. मुंबई पोलीस शिपाई चालक पदासाठीची ही प्रश्नपत्रिका अशा पद्धतीने आली होती. याच पद्धतीने जो पॅटर्न आहे पुढच्या ज्या प्रश्न परीक्षा आहेत यासाठी येणार आहे. आजच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत याचीसुद्धा अपडेट दिली जाईल लवकरच. या पद्धतीने अशा पद्धतीने ही जी महत्त्वाची माहिती आहे मुंबई पोलीस शिपाई चालक, मुंबई पोलीस भरती, त्याचबरोबर कारागृह पोलीस शिपाई भरती या प्रश्नपत्रिका अशा पद्धतीने येत आहेत. अशा पद्धतीचा पॅटर्न आहे. या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.